जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
आज खरं जर पाहिलं तर एक वृद्ध महिला ही तिच्या देशात, तिच्या राज्यात, तिच्या तालुक्यात, तिच्या गावातील स्वतःची वडिलोपार्जित 51 गुंठे जमीन, त्या जमिनीचा आज कमीत कमी चिचोंडी पाटील येथे 70 ते 80 लाख रुपये भावाचं अशी जमीन तिच्या सातबाऱ्याहून अचानक कोरी होते आणि ती या जमिनीचा हक्क मागण्यासाठी एक 70 वर्षाची महिला जर 10-10 दिवस होऊन जर या Tahsil कचेरी समोर जर बसत असेल आणि तरी तिला न्याय मिळत नसेल तर मला वाटते की आता आपल्याला हा आंदोलनाचा पवित्रा हा रुद्र स्वरूपात केल्याशिवाय आता दुसरं गत्यंतर नाही. मला आता या प्रसंगी लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची एक कविता आठवते. ही न्यायव्यवस्था काहिकांची रखेल झाली, ही न्यायव्यवस्था काहिकांची रखेल झाली, ही संसद देखील हिजड्यांची हवेली झाली. मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडं, मी माझ्या व्यथा मांडू कोणाकडे, कारण इथली न्यायव्यवस्था भ्रष्टतेने रंगीन झाली. विचार करायची गोष्ट आहे का या कौसाबाई सरोदे यांचा सातबारा जो कोरा केला गेला तो कशा पद्धतीने कोरा केला गेला हे स्वतः नगरचे तहसीलदार शिंदे साहेब यांना माहिती आहे. मी आता जाणून बुजून नाव घेतोय कारण की इथं तुम्ही काय आमच्या मरणाची वाट पाहता काय? स्वतः मागच्या एक वर्षापासून नगर तालुक्याचे ग्रामीणचे विद्यमान तहसीलदार शिंदे साहेब हे या केसकडे लक्ष देऊन आहेत. अक्षरशः यांचा सरोदे ताईंचा आजींचा निकाल हा शेवटाकडे आला होता, परंतु त्या ठिकाणी पुन्हा राजकारण सुरू झालं, कारण की ही जमीन कुठल्या तरी संघटनेच्या किंवा पक्षाच्या एका अशा व्यक्तीने आपल्या नावाकडे घेतली, नावावर करून घेतली का ज्याचा आणि या जमिनीचा अजिबात संबंध नाही. मग अशा वेळी ज्यावेळेस आम्ही इथं 4-5 दिवस चक्कर मारतोय, एखादा न्यायव्यवस्थेचा वकील असेल, एखादा रिटायर्ड अधिकारी असेल किंवा या जमिनी क्षेत्रातला ज्याला अभ्यास आहे असा प्रत्येक व्यक्ती सांगतोय की हा सातबारा या कौसाबाई सरोदे यांच्या नावावर व्हायलाच हवा. मग नेमकं आडवं येतंय कोण? मित्रांनो, आज आपण या ठिकाणी जरी 100-200 स्वरूपात आम्ही इथं असलो आणि तुम्ही 200-400 लोक जरी ऐकत असले तरी आपल्या सगळ्यांना माहिती आहे का नगरच्या तहसीलला स्वतःच्या रेशन कार्डवर नाव सुद्धा बिगर पैशाचं घेतलं जात नाही.
एक विचार करायची गोष्ट आहे. जर आपल्यासारखा माणूस जर गेला, सर्वसामान्य माणूस, तर त्याच्या रेशन कार्डवरती जर त्याचं स्वतःचं नाव जरी बदलायचं असेल किंवा चुकलेलं जर नीट करायचं असेल किंवा एखादं नाव जर ऍड करायचं असेल तर ते पैसे घेतल्याशिवाय होत नाही. मग एवढी लाखोंची जमीन ही कशी गेली? ही लाखोंची जमीन, 51 गुंठे जमीन, हा सातबारा कसा कोरा झाला? वास्तविक जर पाहिलं तर तहसीलदारांनी याच्यावर तात्काळ निर्णय देऊन 12 वर्षापूर्वी ज्या लोकांनी हा सातबारा कोरा केला त्यावेळेस चिचोंडी पाटीलचे तलाठी असतील, सर्कल असतील आणि त्यावेळेसचे नगरचे जे Tahsildar असतील यांना तातडीने कारणे बजाव नोटीस आणि निलंबन केलं पाहिजे. जर ड्युटीवर असतील तर निलंबन आणि रिटायर्ड असतील तर त्यांच्या पेन्शन बंद झाल्या पाहिजेत. अरे मी माझ्या देशात जर न्याय मला मिळू शकत नाही तर याच्यापेक्षा काय वाईट अवस्था वाचावी. आणि मला वाटतंय जर त्या आजींसाठी जर आपण सगळे उभं राहिलो तर मग यात कुठलं राजकारण. आता Tahsildar साहेब, या सर्व गोष्टींचा अंत झाला आहे. तुम्ही अंत पाहू नका, कारण की तुम्हालाही माहिती आहे का या आजींचं म्हणणं रास्त आहे आणि आमच्या मागण्या सुद्धा रास्त आहेत. आता यापुढं आम्ही आमचे मित्र शरद भाऊ पवार असतील, मगर सर असतील, सर्व चंदूकाका असतील, आम्ही सगळं मिळून आता तुमच्या शेजारी या ठिकाणी एक राहोटी लावून या ठिकाणी कचेरी, या ठिकाणी आता प्रति कचेरी आणि प्रति सरकार नगर तालुक्याला देणार. आता तुमचा हा बाजार फुटला म्हणून समजा, कारण की तुम्ही एका सामान्य नागरिकाला, एका सामान्य महिलेला, एका वृद्ध महिलेला न्याय देण्यासाठी असमर्थ आहात. आणि तुम्ही जर असमर्थ असाल तर आता तुम्हाला सुद्धा तुमच्या खुर्चीहून खाली खेचण्याची तयारी आता आम्हाला करावी लागेल. आणि जर पाहिलं तर प्रत्येक समाजाच्या या ठिकाणी व्यथा आहेत. मागासलेला समाज असेल, या ठिकाणी संजय गांधी निराधार योजना असतील, जर एखादा शेठ जर मोठ्या गाडीतून आला ना 5-50 लाखाच्या गाडीतून, तर त्या शेठला चहा पाणी दिलं जातं आणि त्याचं काम केलं जातं. का तर तो यांचे घर भरतो. आणि आपल्यासारखे गरीब माणसं आहेत ना, मी असे इथं आत्ता पण जर आपण जर लोक पकडले ना जातानी तर रेशन कार्ड दुरुस्तीला 6-6 महिने चक्कर मारतात. खरं आहे का नाही? मग हे सत्य दादा आपल्याला मांडायचंय. आम्ही असेच शरद भाऊ आणि कौसाबाई सरोदे यांच्या मागे आहोत. सगळ्यांनी आता फक्त एकदा घोषणा द्या. अरे या भ्रष्ट Tahsil अधिकाऱ्याचं करायचं काय? या भ्रष्ट तहसीलचं करायचं काय? कौसाबाई सरोदे यांना न्याय कौसाबाई सरोदे यांना न्याय.
मिळालाच पाहिजे.
घरकुल घरकुल, घरकुलाला जागा, घरकुलाला जागा भारत माता की भारत माता की
मिळालाच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. जय. जय.